पंजाब हरियाणा येथील शेतकरी एम एस पीच्या मागणीसाठी संसदेवर मोर्चा घेऊन निघाले, मात्र त्यांना दिल्लीच्या सीमेवरच अडवून ठेवलंय. त्यांच्यावर गोळीबार आणि लाठीचार्ज केला जातोय. या प्रकाराचा निषेध करण्यासाठी तसंच शेतकऱ्यांना समर्थन देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे पालघर विभागीय महिला अध्यक्षा ऋता आव्हाड आणि ठाणे जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई यांच्या नेतृत्वाखाली धरणं आंदोलन करण्यात आलं. हमीभावासाठी कायदा बनवावा आणि स्वामीनाथन आयोगाच्या सगळ्या शिफारशी लागू करण्यात याव्यात या दोन प्रमुख मागण्या घेऊन उत्तरेकडील राज्यांमधल्या शेतकरी संघटनांनी आंदोलन पुकारलंय. हजारोंच्या संख्येनं दिल्लीत येऊ पाहणाऱ्या या शेतकऱ्यांना दिल्लीच्या बाहेरच थोपवण्यासाठी हरियाणा सरकारनं मोठ्या प्रमाणात अर्धसैनिक बलाच्या तुकड्या नियुक्त केल्या असून दिल्लीच्या सीमेवर तारांचं कुंपण टाकण्यापासून ते सिमेंट कॉन्क्रीटचं मजबूत कुंपण उभारण्यापर्यंत उपाययोजना केल्या आहेत. आंदोलक शेतकऱ्यांवर अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून प्रसंगी ड्रोनचा वापर करून ही कारवाई केली जाते. या प्रकाराचा निषेध करण्यासाठी जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला कार्याध्यक्षा सुरेखा पाटील, विद्यार्थी अध्यक्ष प्रफुल्ल कांबळे, युवती अध्यक्षा पल्लवी जगताप, हॉकर सेलचे अध्यक्ष सचिव पंधरे यांच्या नेतृत्वाखाली हे धरणं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात आंदोलकांनी हातात शेतकऱ्यांवर गोळीबार आता सहन होणार नाही, शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा, जगाच्या पोशिंद्याला जगू द्या असे फलक हातात घेतले होते. दरम्यान ऋता आव्हाड यांनी शेतकरी वर्ग आपल्या न्याय हक्कांसाठी रस्त्यावर उतरला असून त्यांच्या समर्थनार्थ रस्त्यावर उतरलेला पहिला राजकीय पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा एकमेव पक्ष असल्याचं सांगितलं. शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा यासाठी दोन हजार एकवीसमध्ये शेतकऱ्यांनी केलेलं आंदोलन चिरडण्यात आलं होतं. दोन हजार चौदा पासून शेतकऱ्यांच्या पदरी काहीच पडलं नाही. स्वामीनाथन आयोगानं शेतकऱ्यांना पेन्शन लागू करण्याची शिफारस केली आहे, त्याची अंमलबजावणी करावी आणि दोन हजार एकवीसच्या आंदोलनात मृत्युमुखी पडलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांस अर्थसहाय्य द्यावं या साध्या मागण्या शेतकऱ्यांच्या आहेत. परंतु मागण्या मान्य करण्याऐवजी त्यांच्यावर अश्रुधूर सोडण्यात येत आहेत. पंजाबमधील शेतकरी हे प्रातिनिधिक उदाहरण आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची अवस्था वाईट आहे. सामान्य माणसाला महाग झालेल्या चैनीच्या वस्तू विकत घ्यायला आवडतं, मात्र शेतकऱ्यांचा शेतमाल महाग झाला तर गजब माजवला जातो. म्हणूनच शेतकऱ्यांना त्यांच्या मेहनतीची कमाई मिळावी यासाठी आम्ही आंदोलन करत असल्याचं त्यांनी सांगितलं.
की जर का उद्या त्यांच्या जागी आपण असतो आहोत असू आणि जर सगळीचकडे शेतकऱ्यांनी असं केलं आणि उद्या त्यांनी संप केला आणि सांगितलं आम्हाला अन्नच पिकवायचं नाही, तर काय खाणार आहोत आपण?
काय खाणार? कारण पालेभाज्या, फळं, अ, अन्न, धान्य सगळं शेतकऱ्यांच्या राबण्यामुळे माझ्या ताटापर्यंत येतं आणि त्यामुळे प्रत्येक जणांवर त्याचे उपकार आहेत. ते आपण त्याच्यातनं उतराई व्हायला एकच मार्ग आम्हाला आज दिसलाय. आणि काय असतं माहितीये का, झोपेचं सोंग आणलेल्याला तुम्ही जागं करू शकता, पण अ, जागं करू शकत नाही. सरकारला सगळं कळतंय, पण आता त्यांच्या हातात आज काल तरी कोर्टाने एक बरा त्यातल्या त्यात थोडंसं आशेचे किरण परवापासून कोर्ट देत आहे. आणि ऍक्च्युली एक्सप्रेसची अशी ऍक्च्युली अशी हेडलाईन होती एक्सप्रेसची की the Supreme Court lets the sun sunlight in. जेव्हा त्यांनी निवडणूक रोख्यांबद्दल निर्णय दिला होता तेव्हा त्यांनी सांगितलं एक एक किरण किरण सूर्यप्रकाशाचा आज सुप्रीम कोर्टाने दरवाजा उघडला आणि किरण आत आला. कालही तसंच झालंय. पण मला वाटतं की आपली जी न्यायव्यवस्था आहे त्यांनी अजून थोडं रोबस्ट व्हायला पाहिजे, पूर्वीसारखं व्हायला पाहिजे आणि कुठलीही भीडभाड न ठेवता हे सगळे जे निर्णय आहेत त्याच्यामध्ये फक्त शेतकरी नाही तर प्रत्येकाला सपोर्ट केला पाहिजे.
ठाणे महापालिका क्षेत्रातील आर्थिक दुर्बल घटकातील आणि विधवा महिलांसाठी राबवण्यात येत असलेल्या धर्मवीर आनंद दिघे स्वयंरोजगार योजनेकरिता तेरा हजाराहून अधिक अर्ज पालिकेकडे प्राप्त झाले असून त्यापैकी दहा हजार अठ्ठ्याऐंशी महिला योजनेकरिता पात्र ठरल्यात. या महिलांना घरघंटी आणि शिलाई यंत्रांचं वाटप करण्यात येणार असून त्याचा पहिला टप्पा मंगळवारी खारेगाव भागात राबवण्यात येणार आहे. मुंबई महापालिकेने या योजनेअंतर्गत विधवा, परित्यक्त्या, घटस्फोटी, चाळीस वर्षांवरील अविवाहित महिला, गिरणी कामगार, देवदासी, दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्रधारक, सर्वसाधारण महिला आणि कोरोना आजारानं ज्या महिलांच्या पतींचं निधन झालंय अशा विधवा महिलांचा समावेश करण्यात आला आहे. याच धर्तीवर ठाणे महापालिकेनं योजना राबवावी आणि त्यास धर्मवीर आनंद दिघे स्वयंरोजगार योजना यांचं नाव देण्याची मागणी तत्कालीन महापौर नरेश म्हस्के यांनी केली होती. ही मागणी मान्य करत पालिकेनं योजनेसाठी अर्ज मागवले होते. या योजनेकरिता तेरा हजार सहाशे अडतीस अर्ज प्राप्त झाले असून त्यातील दहा हजार अठ्ठ्याऐंशी अर्ज पात्र झालेत. या महिलांना घरघंटे आणि शिलाई यंत्रांचं वाटप करण्यात येणार आहे. त्याचा पहिला टप्पा मंगळवारी खारेगाव भागात राबवण्यात येणार असून यामध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते कळवा, दिवा, मुंब्रा भागातील अडीच ते तीन हजार महिलांना घरघंटी आणि शिलाई यंत्रांचं वाटप करण्यात येणार असल्याची माहिती पालिका सूत्रांनी दिली आहे. मुंबई महानगर क्षेत्रासह ठाण्यातील रिअल इस्टेट विश्वात ग्राहकांच्या सर्वाधिक पसंतीच्या क्रीडा एम सी एच I यांच्या प्रॉपर्टी प्रदर्शन दोन हजार चोवीसनं यंदाही वैभवशाली कामगिरी नोंदवली आहे. याबद्दल क्रीडा एम सी एच I ठाणेचे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी आनंद व्यक्त केला आहे. या प्रदर्शनाला यंदा तब्बल तीस हजार दोनशे सतरा जणांनी भेट दिली, तर दोनशे सतरा कुटुंबियांचे ठाणे शहरात घराचं स्वप्न साकार झाले.
तर विविध बँका आणि वित्त संस्थांकडून सुमारे एक हजार दोनशे पन्नास कोटींहून अधिक कर्जांचं वाटप करण्यात आले. क्रीडा एम सी च्या ठाणे यांच्या वतीनं पोखरण रोड नंबर एक वरील रेमंड मैदानावर सोळा फेब्रुवारीपासून चार दिवसांचं गृह उत्सव प्रॉपर्टी प्रदर्शन दोन हजार चोवीस भरवण्यात आलं होतं. या प्रदर्शनाला नागरिकांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. मुंबई महानगर क्षेत्रात आघाडीवर असलेल्या बांधकाम व्यावसायिकांकडून प्रदर्शनात सहभाग घेण्यात आला. यामध्ये पन्नासहून अधिक बांधकाम व्यावसायिकांनी शंभरहून अधिक गृहप्रकल्प आणि व्यावसायिक प्रकल्प सादर केले होते. तर कर्ज पुरवठा करण्यासाठी पंधराहून अधिक बँका आणि वित्त संस्थांनी सहभाग नोंदवला. ठाण्यात शुक्रवारपासून सुरू झालेल्या या चार दिवसांच्या प्रदर्शनाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळून प्रॉपर्टी प्रदर्शनानं यंदा वैभवशाली कामगिरी नोंदवली. ठाणे शहरात वास्तव्यासाठी शेकडो नागरिकांनी पसंती दिली. याबद्दल क्रीडा एम सी च्या ठाण्याचे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनीही आनंद व्यक्त केलाय. या प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी क्रीडा एम सी च्या ठाण्याचे पदाधिकारी, आयोजक समिती आणि सदस्यांनी नियोजन केलं होतं. अशा शब्दात अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी सर्वांचंच कौतुक केलंय.
आणि किती अ, लोकांनी इथे आज व्हिजिट केले
ट्वेंटी फर्स्ट प्रॉपर्टी एक्झिबिशन जो ज्याचं आम्ही नाव दिलं होतं होम उत्सव, त्या संपन्न झाला. आम्हाला अत्यंत खुशी आहे की थर्टी थाउजंड दोनशे सतरा परिवारनी ते इथे रजिस्टर केलेलं आहे. दोनशे सतरा फ्लॅट एकवटी विकला आणि बाराशे पन्नास करोड रुपयाची लोन सँक्शन झालेली आहे आणि असा उत्कृष्ट परिस प्रतिसाद भेटलेला आहे. हा नेहमी हर वर्षाप्रमाणे चांगला परिसर.
तर अजून या ज्या ज्या तीस हजार लोकांनी अ, इथे व्हिजिट केलेली आहे, त्यातली किती लोक पुढे अ, घेण्याची
आम- आम- आम्हाला असं वाटतं की सा सात हजार फ्लॅट तीन महिन्यामध्ये विकणार.
एकंदरीत कसा वाटला या वेळेचा तुमचा?
लई चांगला. आता आमचा जो उपक्रम होता आजच्या,
गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षी काय फरक
लई चांगला परिसर. पण आता काय होतं, जो जोणाला घर पाहिजे ते पॉझिटिव्हली ते व्हिजिट करते आणि तीन ते चार महिन्यामध्ये घर परचेस करते.
खासदार राजन विचारे यांच्या प्रयत्नानं मीरा भाईंदर शहरातील नागरिकांना वाहतूक कोंडीतून सुटका मिळवण्यासाठी भाईंदर ते वसई रोरो सेवा आजपासून सुरू करण्यात आली आहे. या रोरो सेवेचा शुभारंभ भाईंदर जेठी येथे खासदार राजन विचारे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हाप्रमुख प्रभाकर म्हात्रे, उपजिल्हाप्रमुख लक्ष्मण जंगम, अजित गंडोली, शेखर पाटील, जिल्हा संघटक स्नेहल सावंत, उपजिल्हा संघटक प्राची पाटील, शहर संघटक तेजस्वी पाटील, जिल्हा सचिव राजेश सिंग, शहर प्रमुख जितेंद्र पाठक, प्रशांत सावर, ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक संजय तळवी, संदीप तांबे, नरेंद्र उपकर, अस्मिता पाटील तसंच शिवसेनेचे पदाधिकारीही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या रोरो मार्गामुळे मीरा भाईंदर वासियांना हा सुखकर प्रवास सुरू झाल्यानं नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आलं आहे.
स्थानिक नागरिकांनी खासदार राजन विचारे यांचे यामुळे आभार मानलेत. मीरा भाईंदरमधील नागरिकांनी वसई येथे रस्त्यानं चाळीस किलोमीटरचा दीड तासाचा प्रवास करावा लागत होता. त्यामुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे होणाऱ्या प्रदूषणासही आळा बसणार आहे, तसंच इंधनाचीही बचत होणार आहे. हाच प्रवास आता भाईंदर ते वसई साडेतीन किलोमीटरचा जलमार्ग प्रवास पंधरा ते वीस मिनिटांचा असणार आहे. हा सुखकर प्रवास होत असल्यानं नागरिक आणि पर्यावरण तसंच पर्यटक प्रेमी या रोरो सेवेचा अधिक फायदा घेतील असं खासदार राजन विचारे यांनी आपलं मत व्यक्त केले.
आहेत, कारण तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर या ठिकाणी गेले पाच सहा वर्षापासून या ठिकाणी आपण पाहणी करतोय. दोन हजार चौदाला जेव्हा मी खासदार म्हणून निवडून आल्यानंतर ही संबंध वाहतूक कोंडी लक्षात घेता आज या ठिकाणी आपण वॉटरवेज असायला पाहिजे आणि म्हणून आपण एक प्रेझेंटेशन महापालिका आयुक्त जयस्वाल साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आदरणीय केंद्रीय मंत्री त्यावेळचे गडकरी साहेब ह्यांच्याकडे आम्ही संपूर्ण पाच महापालिका वसई, मीरा भाईंदर, ठाणे, कल्याण डोंबिवली आणि ह्या सर्व महापालिकेला अनुसरून या ठिकाणी कशा पद्धतीने ह्याचं प्रेझेंटेशन त्या ठिकाणी आम्ही साद सादर केलं. आणि गडकरी साहेबांनी मला वाटतं त्या संबंध प्रेझेंटेशन बघितल्यानंतर त्यांनी आम्हाला त्यावेळेला सांगितलं की या सर्व काम तुमचं आम्ही घेऊ, कारण या वॉटरवेज तयार करण्याचं काम मला वाटतं आम्ही सर्व देशामध्ये घेतो आहे आणि हे सुद्धा तुमची मंजूर करू. आणि मग त्यावेळेला या सर्व जेटी मंजूर केल्या. सुरुवातीला बारा जेटी होत्या, त्यानंतर मग दुसरे मंत्री आले गडकरीनंतर मांडविया साहेब आले आणि त्यांच्याकडे सुद्धा आम्ही ते प्रेझेंटेशन दाखवलं. आणि त्यानंतर ह्या संबंध ह्या पहिल्या टप्प्यामध्ये या भाईंदरच्या जेटीचं काम या ठिकाणी घेतलं होतं. परंतु हे काम करत असताना मला वाटतं भाईंदरची जेटी सी आर झेड आणि इतर सर्व परमिशन आपल्याला मिळाल्या, परंतु वसईची जी जेटी त्या ठिकाणी होणार होती त्या ठिकाणी भरपूर अशा अडचणी होत्या. त्यामध्ये सी आर झेडची अडचण होती, ती परमिशन देत नव्हते कारण ती साईड चुकीची होती. आणि म्हणून मग त्यावेळेला आपण त्या ह्याची मागणी केली त्यावेळेला की ही साईड चेंज करून द्या.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं गडपती या शीर्षकांतर्गत दिवाळीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या गडकिल्ला स्पर्धेत साल्हेर किल्ला साकारणाऱ्या एकता मित्र मंडळानं प्रथम क्रमांक पटकावलाय. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांच्या हस्ते विजेत्यांना सन्मानित करण्यात आले. प्रथम पारितोषिक असलेल्या एकावन्न हजार रुपयांच्या रोख रकमेपैकी एकवीस हजारांची रोख रक्कम किल्ले संवर्धनासाठी काम करणाऱ्या दुर्गवीर प्रतिष्ठानला सामाजिक भावनेतून एकता मित्र मंडळानं जाहीर केली आहे. त्यांच्या या कृतीबद्दल उपस्थित शिवप्रेमींनी उभं राहून टाळ्यांच्या कडकडाटात कौतुक केलं.
गडकिल्ले बांधणीबाबतचा छत्रपती शिवाजी महाराजांचा दृष्टिकोन तसंच बांधणीचं कौशल्य आजच्या तरुण पिढीला कळावं यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं गडकिल्ले यांच्या प्रतिकृती स्पर्धेचं आयोजन दिवाळीमध्ये केलं होतं. त्याचा पारितोषिक वितरण समारंभ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीदिनी आयोजक संदीप पाचंगे यांच्या मार्गदर्शनाखाली गडकरी रंगायतनमध्ये संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर मनसे नेते अभिजित पानसे, अविनाश जाधव, गजानन काळे, शहर अध्यक्ष रवींद्र मोरे, इतिहास अभ्यासक सदाशिव टेटविलकर, दुर्गवीर प्रतिष्ठानचे संतोष हासूरकर आदी मान्यवरही उपस्थित होते. मल्हारगड साकारणारे कलाकृती सांस्कृतिक समिती वाघबीळ स्पर्धेतील द्वितीय क्रमांकाचे विजेते ठरले. त्यांना एकवीस हजाराची रोख रक्कम, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रकानं मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. कलाकृती सांस्कृतिक समितीनंही पारितोषिकातील पाच हजारांची रोख रक्कम दुर्गवीर प्रतिष्ठानला जाहीर केली. तर तृतीय पारितोषिक राजगड साकारणाऱ्या अष्टपेलू मित्रमंडळानं पटकावलं. पंचवीस किल्ले मंडळांना उत्तेजनार्थ रोख पारितोषिकं आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवरायांना वंदन करून आणि दीपप्रज्वलनानं करण्यात आली. त्यानंतर गणेशवंदना झाल्यानंतर मल्लखांबांचं प्रात्यक्षिक लहान मुलांनी सादर केलं. इतिहास अभ्यासक सदाशिव टेटविलकर यांनी यावेळी निवेदिका धनश्री प्रधान दामले यांनी मुलाखत घेतली. सदाशिव टेटविलकर यांनी ठाणे जिल्ह्याला मोठा इतिहास असल्याचं सांगत ऐतिहासिक वास्तूंचं जतन करण्यासाठी वस्तू संग्रहालय नसल्याबद्दल खंत व्यक्त केली. दुर्गवीर प्रतिष्ठानचे संतोष हासूरकर यांनी यावेळी गडसंवर्धन करताना येणाऱ्या अडचणी आणि मिळणारं सहकार्य याबाबत आपलं मनोगत व्यक्त केलं. ठाणे जिल्ह्याचा ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी संग्रहालय व्हावं याकरिता मनसे पाठपुरावा करणार असल्याचंही यावेळी संदीप पाचंगे यांनी सांगितलं.